आता आपण हे उदाहरण सोडवूया. काय दिलं आहे? 4.1 सेमी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. म्हणजे वर्तुळ काढायचं आहे ज्याची त्रिज्या राहणार आहे 4.1 सेमी. म्हणजे आपल्याला चॉक मध्ये अंतर किती घ्यायचं आहे? 4.1 सेमी. वर्तुळ केंद्रापासून, आता वर्तुळ केंद्रापासून 7.3 सेमी अंतरावर जो बिंदू राहणार आहे त्या बिंदूमधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. म्हणजे ते त्याच्या वर्तुळ स्पर्शिका राहणार आहे त्या वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून वर्तुळाला स्पर्श करणाऱ्या स्पर्शिका काढायची आहे. तर आता ही आकृती बघा, मगांच्या दोन आकृती आपण काढल्या सेंटरमध्ये म्हणजे मध्यभागी, आता थोडी साईडला राहणार. ठीक आहे, थोडी साईडला. आता अंतर घ्यायचं किती? 4.1 सेमी अंतर घ्यायचं. हा, या प्रकारे एक वर्तुळ काढून घ्यायचं. पुढे काय करायचं? पुढे केंद्र बिंदूला नाव दिलंय का? नाही. तर नाव बिंदू ओ आणि ही त्रिज्या आहे किती? 4.1 सेमी. दाखवून द्यायचं आपल्याला, हे दाखवावं लागेल आपल्याला 4.1 सेमी. ठीक आहे, 4.1 सेमी. पुढे काय म्हणतात की वर्तुळ केंद्रापासून, म्हणजे हा वर्तुळ केंद्र इथून 7.3 सेमी अंतरावरील बिंदूतून, म्हणजे आपल्याला या वर्तुळ केंद्रापासून 7.3 सेमी अंतरावर एक दुसरा बिंदू घ्यावा लागणार आहे. अंतर किती? 7.3 सेंटीमीटर. आणि तो दुसरा बिंदू घेऊन तो वर्तुळ केंद्राला जोडावा लागेल. ठीक आहे, म्हणजे समजा एवढ्यात येणार आहे बिंदू आणि हा बिंदू जोडून टाकू. ठीक आहे, काय नाव दिलं का? नाही, नाव दिलेलं नाही. याला पण देऊया नाव पी, पी बिंदू. लांबी किती आहे? 7.3 सेमी. ठीक आहे, बरं एक मिनिट, हे बाहेर आपण लिहूया, हे अंदर योग्य नाही राहणार, बाहेर लिहूया 7.3 सेमी. ओके, आता आपल्याला या पी बिंदू मधून वर्तुळाला एक वरती स्पर्शिका काढावी लागेल आणि दुसरी खाली. पण ह्या स्पर्शिका छेदणार कुठं, म्हणजे आपला स्पर्शबिंदू राहणार कुठे, ते आपल्याला स्पर्शबिंदू माहिती नाही. तर स्पर्शबिंदू माहिती करण्यासाठी आपल्याला जो रेख ओपी आहे, रेषाखंड ओपी आहे ना, त्याचे समान दोन भाग करावे लागणार आहे. म्हणजे समान दोन भाग करण्यासाठी आपल्याला एक लंब दुभाजक काढावं लागणार आहे. ठीक आहे, तर काय करायचं, एक चॉक घ्यायचा, चॉक घ्या आणि अंतर किती घ्याल, ओव्हर ओ बिंदूवर ठेवा आणि आपल्या पेन्सिल ही वर्तुळाच्या बाहेर यायला पाहिजे, म्हणजे तेच अर्ध्यापेक्षा जास्त अंतर ओव्हर ठेवून वर एक चाप मारायचा, दुसरा खाली मारायचा. ठीक आहे, मग नंतर पी वर ठेवा, अंतर जे आहे तेच ठेवायचं, कमी जास्त करायचं नाही. आधी जे चाप मारला त्याला तो छेदेल, असा दुसरा चाप मारा, वरती पण आणि खाली पण. ठीक आहे, वरती आणि खाली.
ओ वर ठेवलं वर खाली आणि पी वर ठेवलं वर खाली. ओके, आता हे दोन्ही बिंदू जोडून टाकायचे, स्केलनी जोडून टाकायचे. या प्रकारे जोडून टाकूया आपण. आता बहुतांश लोकांचं म्हणणं असेल की सर ही तर वर्तुळाला स्पर्श नाही झालं होत आहे, हे तर वर्तुळाच्या अंदरून जात आहे. तर तुम्हाला सांगतो की ही वर्तुळ स्पर्शिका नाही, हा आहे लंबदुभाज्य. आपण का बरं काढला, कारण की आपल्याला ह्या ओपी रेषाखंडाचे समान दोन भाग करायचे होते. आणि समान दोन भाग कायसाठी, हा जो मध्यबिंदू आहे रेषाखंड ओपीचा मध्यबिंदू मिळवण्यासाठी, ह्या मध्यबिंदूला आपण यम नाव देऊ. ठीक आहे, आता हा यम बिंदू हा मध्यबिंदू मानून, हा आपला मध्यबिंदू आहे, हा मध्यबिंदू म्हणजे मध्यबिंदू मानून नाही, केंद्रबिंदू मानून, जसं वर्तुळाला केंद्रबिंदू असतो, हा केंद्रबिंदू मानून बघायचं, एक म्हणजे केंद्रबिंदू मानून एक दुसरा वर्तुळ परिवर्तुळ काढायचा आहे. पण काढण्यापूर्वी हे MO आणि MP हे अंतर समान पाहिजे, कळलं का? समान जर असेल ना तर तुम्ही वर्तुळ काढा, आणि जर समान नाही आलं ना तर काय करायचं, फक्त अर्धा वर्तुळ काढायचा, फक्त अर्धा वर्तुळ. हा एवढा अर्धा वर्तुळ. हा, आणि जर समान आलं तर काढून घ्यायचं पूर्ण. ठीक आहे, म्हणजे बघा हा केंद्रबिंदू आणि हा पी बिंदू या दोघांमधून वर्तुळ जायला पाहिजे. आता दोन्ही वर्तुळ ज्या बिंदू छेदले ना, बघा इथे छेदला हा एक एक आणि हा दुसरा, याला नाव देऊ ए बिंदू आणि याला बी बिंदू. ठीक आहे, आणि OA आणि OB म्हणजे AP आणि BP हे जोडून देऊ आपण, जोडून एक जोडून देऊ, जोडून टाकायचे, पण जोडताना थोडीशी समोर रेषा ओढायची या प्रकारे, दुसरी अशी साईड खाली, यासारखं बीपी जोडून द्यायचा, बीपी जोडा. बरं, आता हा होता वर्तुळाच्या बाहेरचा बिंदू, बिंदू पी आहे ना, या बिंदू पी मधून आपण वर्तुळाला ह्या ए बिंदू मधून आणि ह्या बी बिंदू मधून स्पर्शिका काढलेली आहे. ठीक आहे, हे उदाहरण परीक्षेला 3 मार्काला विचारलं जाऊ शकते.